नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळालं, सोहमला त्याच्या चुकींची जाणीव झालेली असते. अनामिका त्याच्यावरती रागावलेली असते. अनामिकाची समजूत काढण्यासाठी सोहमने तिच्यासाठी खूप छान असा गजरा आणलेला असतो आणि तो गजरा घेऊन तो बेडरूममध्ये जातो. तिथे गेल्यानंतर अनामिकाला म्हणतो की अनामिका, मी तुझ्यासाठी खूप छान असं सरप्राईज आणलेला आहे. माझ्याकडून खूप चुका झाल्या, परंतु एक नवीन संधी मला दे. मी तुझ्यासाठी सरप्राईज आणला आहे, डोळे बंद कर, असं म्हणत तिचे दोन्ही हात तिच्या हातामध्ये घेतो आणि डोळे बंद करायला सांगतो. त्या पद्धतीने अनामिकाने डोळे बंद केलेले असतात तेव्हा तो तिच्या उघड्या हातांवरती आणलेला मोगऱ्याचा छान असा गजरा, मनोभावाने प्रेमाने आणलेला त्याने गजरा तिच्या हातामध्ये ठेवतो आणि तिला म्हणतो की आता डोळे उघड, मी तुझ्यासाठी खूप छान असा गजरा आणलेला आहे. आणि अनामिकाला वास घ्यायला सांगतो आणि म्हणतो की अनामिका, I am sorry, खरंच मला एक संधी दे, मी आत्तापर्यंत खूप चुकलो. ॲक्च्युली लग्न झाल्यापासून मी तुझ्यासोबत नीट वागत नव्हतो, माझ्या माझ्याच कोशामध्ये मी गेलेलो होतो. ॲक्च्युली नात्यांमध्ये मनमोकळं बोलणं हे खूप महत्त्वाचं असतं आणि त्यावरतीच मॅरेज हे टिकून असतं. तर मी चुकलो, मला माफ कर, इथून पुढे मी या चुका करणार नाही, असं तो कन्फेस करत असतो. अतिशय आनंदाने तो तिला सॉरी म्हणालेला असतो आणि अनामिका, इथून पुढे आता मी या चुका करणार नाही, प्लीज मला माफ कर, असं तो तिला म्हणत असतो. आणि माझ्यावरचा राग तू सोडून दे आता. खूप प्रांजळ मनाने त्याने तिच्यासाठी गजरा आणलेला असतो. हे अनामिकाला आवडत नाही. अनामिका त्याला म्हणते की हे पण आबांनी तुला सांगितलं का की गजरा घेऊन यायचं म्हणून? तुला स्वतःचा असं काही सेन्स नाही का सोहम? तू दुसरे छान असे गुलाबांचे फुलं घेऊन आला असता, मस्तपैकी फॅन्सी स्टायली असं दुसरं वेगळं काही घेऊन आला असता. हे गजरा आणायची काय गरज होती? ही ओल्ड फॅशन, कोणत्या युगात जगत आहेस तू सोहम? असं म्हणत तिने सोहमचा अपमान केलेला असतो. बिचारा सोहमला नको नको ते बोललेले असते. तिला काहीतरी फॅन्सी गिफ्ट्स हवं असतं, छान छान फुलांचे, डेझी फुलांचे गिफ्ट्स तिला हवे असतात. आणि ती म्हणते की ह्या अशा छोट्या छोट्या गोष्टींनी मी तू माझी समजूत काढण्याचा प्रयत्न करतो आहेस का, असं त्याला म्हणालेली असते. आणि तिने त्याचं मन दुखावलेलं असतं. सोहमने आणलेला गजरा हा अनामिकाला आवडलेला नसतो आणि बिचारा सोहम हा तिथे काही न बोलता शांत उभा राहिलेला असतो. तिला आणलेला हा गजरा आवडलेला नसतो. तर सोहमने केलेला प्रयत्न आता शेवटी फेल गेलेला असतो. तर तुम्हाला काय वाटतं प्रेक्षकांनो, अनामिकाचं असं बोलणं हे योग्य आहे की अयोग्य आहे? सोहमवरती ती अन्याय तर करत नाही ना? तुमचं मत जे काय आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि laxmichya paulani या मालिकेचे सर्व अपडेट्स आपल्या चॅनलवरती येणारच आहेत. Thank you.